हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळपासूनची काय काय तयारी केली तीच मी दाखवणार आहे. आत्ता ॲक्च्युली वाजलेले आहे चार, चारला व्लॉग स्टार्ट केलेला आहे. सकाळपासून स्वयंपाक थोडा केलेला आहे, म्हणजे स्वयंपाक सगळाच केलता, दाखवलं नाही, सकाळचं गडबड होती म्हणून. तर थोडे थोडे ज्या क्लिप्स घेतलेल्या आहेत व्हिडिओ ते दाखवतेच. सोबतच आज आहे हरितालिका. हरितालिकेच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर हरितालिकेचं उपवासाचं महत्त्व सगळ्यांना माहीतच आहे, बऱ्याच जणी करतात उपवास, मी पण करत होते. पण काय झालं, छोटी छोटी मुलं होती, मिस्टर पण एका म्हणजे एखाद्या वेळेस कामात वगैरे राहायचे आणि मला तेव्हा क लहान मुलं असल्यामुळं काहीच क म्हणजे आणायला बाहेर जायलाच येत नव्हतं. त्यामुळे बरेच एक दोन तीन वर्ष मी उपवास केला. त्यानंतर काही जमेना, म्हणजे मुलांच्यामुळं काही जमलाच नाही एका वर्षी मला तो उपवास करायला. त्यामुळे त्याचं मी काय केलेलं आहे, उद्यापन केलेलं आहे. त्यामुळे मी काय ह्या वेळेला काय उपवास केलेला नाही किंवा पूजासुद्धा केलेली नाही. तर उद्या आहे गणपती येणार आहे, त्याचं तयारी थोडी थोडी चालूच आहे. कालच्या व्लॉगमध्ये मी दाखवलं आहे टेबलचा टॉप मिस्टरांनी कसा बदलला ते, आणि हळूहळू सुरूच आहे. आज आता मुलं येतील, मुलं आणि मिस्टर ब मिळून ते सगळं डेकोरेशन करणार, ते सुद्धा आता थोड्या वेळानं ते सुद्धा व्लॉगमध्ये सगळं मी दाखवणार आहे. चला तर मी व्हिडिओला कंटिन्यू करा.
आता इकडे सकाळच्या जेवणाची तयारी, भात, आमटी, भाजी, चपाती, भाजीला भेंडी केलती, मुलांनी घेऊन गेलेत आणि हे उपीट केलं होतं आणि थोडी थोडी तयारी माझी चालू होती. आपल्या आरतीच्या ताटाची तयारी थोडी करून ठेवा. हे खिरीचे गहूसुद्धा आणून ठेवलेले आहेत, पंचखाद्य ठेवलं एका ठिकाणी ठेवते मी आणि थोडे गहूसुद्धा शिजवून ठेवणार. खपली गहू तेल घालून गरम पाणी घातलेलं आहे आणि तामण तांब्यासुद्धा धुवून स्वच्छ आपलं घासून घेतलेलं आहे पितांबरीनं, आलं की वेळ नको म्हणून. आता हा टेबल टॉप बदललेला टेबल घेतला आहे मी, बनवलेला आहे बघा कमळाचे आसन, त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आलेला आहे, एकदा नक्की बघा. मी डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे कसं शिवायचं हे आसन आणि हिरव्या कलरचं जे आसन आहे देवाचं ते सुद्धा आणि समय आसन जे ठेवले ते सुद्धा, या सर्वांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, एकदा नक्की चेक करा आपल्या चॅनल, त्यावर सगळे व्हिडिओ आलेले आहेत. तर अशा पद्धतीने सिम्पल बट स्वीटमध्ये आमचं गणेश आगमनासाठी जे काय डेकोरेशनचे तयार आहे, सिम्पल आपला पडदा लावला आहे, लायटिंगच्या माळा, टेबल सजवले आणि त्यावरती अशा पद्धतीनं चौरंगाने त्यावर थोडीफार सजावट केलेली आहे. हे पी व्ही सी पाईपचं मिस्टरांनी आणि मुलांनी मिळून असा सांगाडा तयार केला आणि त्याच्यावरती थोड्या फुलांच्या माळा आणि हे पडदेसुद्धा रात्री दहा वाजता जाऊन घेऊन आलेले आहेत. दोन्ही साईडला हा मोठा मुलगा आहे तो सांगत होता की अशा पद्धतीने लावूया, तशा पद्धतीनं लावूया.
मी मात्र मागेच होते, कारण क्रिएटिव्ह माणसंच पुढे असायला पाहिजेत म्हटलं. अशा वेळेला आपलं काय आपल्या डोक्याचं काम काय नव्हते म्हटलं, म्हणून मी मागेच राहिले. तुम्ही करताय तर तुमच्याच पद्धतीने होऊ दे, तुमच्या डोक्यात जशी थीम आहे त्याच पद्धतीने करा. म्हणून ही तिघंजण लागली होती. संध्याकाळी सात ते बारापर्यंत करत होती तिघं मिळून. तर मिस्टर गेलेत मंडळाचं बोलवायला, तेवढ्यात हा मोठा मुलगा काय करायला लागलाय बघा. तर थोडेफार मागच्या वर्षी डेकोरेशनचं साहित्य आणलं होतं, ते त्याला लावायचं होतं, इकडे तिकडे इकडे तिकडे असं सांगत होता. बऱ्याच वेळ तासभर त्याचं चाललंच होतं, पण मला काय डोक्यात माझे काय घुसलेलं नाही तो काय म्हणत होता ते. तर त्या पद्धतीने त्याच्या डोक्याला जसं पटेल तसं करत होता. घंटी अजून लावायची होता, माळा आणि अजून काय काय आणायचं होतं साहित्य. रात्री साडे दहा अकरापर्यंत ह्या तिघांची खरेदी चालूच होती. आता म्हटलं गणपती यायच्या आदल्या दिवशीपर्यंत बारा एक वाजवत्यात म्हटलं ह्या डेकोरेशनला. तर ही फुलांची माळ माझ्या नंदेने दिली होती, तर ती विक विक्रीसाठी ठेवली होती माझ्या नंदेने. स्टॉल होता ॲक्च्युली तिचा, तिथूनच आम्ही सुद्धा घेतलेली आहे, तिच्याकडून खरेदी करूनच ॲक्च्युली घेतली. आणि तीसुद्धा डेकोरेशनच्या ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. सिम्पल बट स्वीटमध्ये, जास्त असा देखावा नको म्हटलं, अगदी सोबरमध्ये ओपनच मला हवं होतं, त्या पद्धतीनं डेकोरेशन केलेलं आहे. तर अजूनसुद्धा हा मुलगा काही ऐकेना, घेऊन हातात हिंडायला आणि इकडे तिकडे लावायच लागला आहे, त्याचं त्याला समजतंय, आम्हाला काही समजच ना. बराच वेळ चाललं होतं त्याचं. आणि ही गुलाबी माळ म्हणा लागलाय पुढं आपण लावूया. परत त्यानं काय केलं, पुढं अशा जे काय राहिल्या होत्या पी व्ही सी पायपा तिथं लावल्यात. मागं डब्ल्यूमध्ये करायचं होतं त्याला, तेच तो सांगत होता आणि करायला लागला. ॲक्च्युली प्रॅक्टिकल करून करून तो पण थकला शेवटी अकरापर्यंत. आणि मिस्टर आले अकरा काय साडे अकरा आले आणि साडेबारा एकपर्यंत दोघे मिळून सर्वांनी म्हणजे दोघांनी मिळून केलं. मी मात्र अकरा वाजता जाऊन झोपले. तर फायनल लुक काही असा दिसत होता. आणि रात्रीचं लाईटिंगच्या इफेक्टमध्ये काहीतरी वेगळं दिसतंय आणि जी काय आपली रेग्युलर लाईट आहे त्यामध्ये काहीतरी वेगळं दिसत होतं. समय आपलं बघू बघूया म्हटलं कसं ठेवून दिसतंय. तर अशा पद्धतीनं आमचा जो काय डेकोरेशन गणपतीचं होतं त्याचा देखावा तयार केलेला आहे. ह्या समयासुद्धा ऑनलाईन घेतलेल्या आहेत, लाईटीवरच्या आहेत आणि लाईटसुद्धा ज्या काय आहेत ते मिस्टरांनी ऑनलाईनच खरेदी केलेले आहेत. आणि असं काहीसं दिसत होतं, बघू शकताय. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. Thank you so much.